नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यातील पंचायत राज व्यवस्था यावर आपण बघणार आहोत. ही महाराष्ट्रापुरती नसून ही भारताची सर्व आहे. तर पंचायत राज याचा विचार करताना हा स्थानिक जे काही प्रशासन किंवा शासन असते त्याबाबतले प्रश्न असतात. आता सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, महानगरपालिका या सर्वांच्या निवडणुका आहेत. त्यामुळे दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी हा अत्यंत महत्त्वाचा प्रकरण आहे. म्हणून यावर विचारले जाणारे पन्नास प्रश्न आपण भाग एक मध्ये घेत आहोत. चला, प्रश्न क्रमांक एक मी घेत आहोत. पंचायत राज व्यवस्थेत अगदी तळपातळीवर कार्यरत असणारी संस्था कोणती? तळपातळी एकदम खा म्हणजे ग्रामीण भागात असणारी ती म्हणजे ग्रामपंचायत ही संस्था आहे. खालीलपैकी जिल्हा परिषदेच्या प्रश प्रश्न क्रमांक दोन मी घेतो. खालीलपैकी जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा मुख्य कोण असतो? जिल्हा प्रशासनाचा जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा मुख्य हा मुख्य कार्यकारी अधिकारी हा असतो. ग्रामसभा, प्रश्न क्रमांक तीन, ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? ग्रामसभेचे अध्यक्षस्थान भूषवण्याचा अधिकार हा सरपंचांना आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चार, जिल्हा परिषदेची वित्त समितीच्या एकूण किती सदस्य असतात? जिल्हा परिषदेच्या वित्त समितीत एकूण किती सदस्य असतात हा प्रश्न आहे. एकूण नऊ सदस्य असतात हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. प्रश्न क्रमांक पाच, गावातील अतिक्रमण हटवण्यासाठी कोण नोटिसा बजावतो? तर गावातील आहे, गावात आपल्याला माहित आहे गावातील अतिक्रमण हटवायचे असेल तर ग्रामसेवक हे नोटिसा बजावत असतात. म्हणून ग्रामीण भागातील मुलं हे जास्तीत जास्त जर पोलीस भरतीकडे वळले तर त्यांना हा बेनिफिट जास्त होतो की त्यांना बरेचशा प्रश्नाचे उत्तर यामध्ये माहीत असते. प्रश्न क्रमांक सहा आपण बघू. महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? आता बघा, पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद त्रिस्तरीय आहे हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधी सुरू झाली? तर महाराष्ट्रात पंचायत राज एक मे एकोणीसशे साठला हा महाराष्ट्र निर्माण झाला किंवा मग तयार झाला आणि एक मे एकोणीसशे बासष्ट रोजीपासून पंचायत राज व्यवस्था ही महाराष्ट्रात सुरू झाली. पर्याय क्रमांक तीन हे त्याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ आपण बघणार आहोत. पंचायत राज पं ग्रामपंचायत सदस्य संख्या रिकामी जागा निश्चित ठरवतात. आता ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असायला पाहिजे हे ठरवण्याचा अधिकार हे जिल्हाधिकारी यांना आहे. कोणाला आहे? जिल्हाधिकारी यांना आहे. पुढचा प्रश्न, देशात प्रश्न क्रमांक नऊ काय म्हणते? देशात जवाहर रोजगार योजना कोणत्या पंतप्रधानांच्या कारकिर्दीत सुरू झाली? जवाहर रोजगार योजना ही राजीव गांधी यांच्या कार्यकिर्दीत सुरू झालेली आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, पंचायत पद्धतीचा अवलंब करणारे देशातील पहिले राज्य ठरण्याचं स्थान हा राजस्थानने मिळवलेला आहे मान. तर याच पद्धतीने अवलंब करणारे दुसरे राज्य कोणते? तर याच्यामध्ये महाराष्ट्र नाही, तामिळनाडू नाही, आंध्र प्रदेश हे राज्य आहे जे दुसरे स्थान मिळवण्याचे त्याला स्थान मिळाले म्हणजे मान मिळालेला आहे. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? मुंबई ग्रामपंचायत अधिनियम हा एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये संमत करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? सर्वांना माहित आहे, ग्रामपंचायतीचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. चला प्रश्न क्रमांक तेरा, पंचायत समिती व जिल्हा परिषद सदस्यांची पात्र ठरण्यासाठी उमेदवारीचे वय कमीत कमी किती वर्ष? म्हणजे निवडणुकीला उभं होण्यासाठी किंवा त्यांचे जे उमेदवार असतात त्यांचं वय किती असायला पाहिजे? तर बघा, ग्रामपंचायत, पंचायत समिती, पंचायत राज जर असेल तर भावांनो वयाचं अट जे हे एकवीस वर्ष दिलेलं आहे. लोकसभा असेल किंवा मग विधानसभा असेल तर पंचवीस आहे, राज्यसभा असेल किंवा विधान परिषद असेल तर तीस आहे, लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा आपण बघत आहोत. हा रिकामी जागा हा पंचायत समितीचा पदसिद्ध सचिव असतो. तर भावांनो एवढं लक्षात ठेवायचं, गट विकास अधिकारी हे जे आहे ते पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव असतात, हे लक्षात ठेवायचं. ग्रामपंचायतीच्या अर्थसंकल्पास पंचायत समितीने किती दिवसात मंजुरी देणे आवश्यक आहे? प्रश्न क्रमांक पंधरा आहे. ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प म्हणजे ग्रामपंचायत अर्थसंकल्प सादर केला तर पंचायत समितीकडे तो पाठवला, तो किती दिवसात मंजूर व्हायला पाहिजे? तर दोन महिन्याच्या आत तो मंजूर व्हायला पाहिजे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्रात जिल्हा परिषदा व पंचायत समिती कधी अस्तित्वात आल्या? आता मी थोड्या वेळा आधी प्रश्न घेतला, एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी अस्तित्वात आलेल्या आहेत. पुढीलपैकी कोणती संस्था ही स्थानिक संस्था नाही? पंचायत समिती, नगरपंचायत, कटक मंडळे या सर्व संस्था स्थानिक संस्था आहेत का? हो. प्रश्न क्रमांक सतराचा पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. या सर्व संस्था स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, ग्रामसभा ही खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी मिळून बनते? तर ग्रामसभा, ग्रामसभामध्ये गावातील जे अठरा वर्षावरील आहेत ते सर्व मतदार त्या याला म्हणजे आहेत, ते सर्व जात असतात. म्हणून गावातील सर्व प्रौढ मतदार यांची मिळून ही ग्रामसभा बनत असते. पुढचा प्रश्न, मुंबई पंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मधील कलम सात हे खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? आता कलम सात हे कशाशी संबंधित आहे? तर ग्रामसभेच्या ज्या बैठका आहेत त्याच्याशी संबंधित कलम सात आहे. यशवंत Panchayat raj अभियान कशाशी संबंधित आहे? यशवंत Panchayat raj अभियान हे कशाशी संबंधित आहे? तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यशीलतेशी मूल्यमापन करणे याशी ती संबंधित आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस, सरपंचास राजीनामा द्यायचा असल्यास त्याने तो कोणाकडे सादर करावा लागतो किंवा कोणाला सादर करावा लागतो? तर पंचायत समितीचे जे सभापती असतात त्यांना ते आपला राजीनामा देऊ शकतात. इसवी सन एकोणीसशे सत्तावन्नमध्ये नेमण्यात आलेल्या बलवंतराव मेहता समितीने रिकामी जागा आपल्याला बघायचं आहे, सत्तेचे केंद्रीकरणाची शिफारस केली, लोकशाहीच्या विकेंद्रीकरणाची शिफारस केली, स्थानिक स्वराज्य संस्था भ्रष्ट असल्याचे प्रतिपादन केले की स्थानिक स्वराज्य संस्था स्थापन केल्या. तर पर्याय क्रमांक दोन, लोकशाहीच्या विकेंद्रीकरणाची शिफारस केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आपण बघणार आहोत. सरपंचाची निवड गावातील सर्व मतदारांकडून प्रत्यक्ष मतदान पद्धतीने व्हावी अशी शिफारस अशी शिफारस रिकामी जागा त्या समितीने केलेली आहे त्या समितीने केलेली आहे. आता कोणत्या समितीने केली? तर ल ना बोंगीवार, वसंतराव नाईक, बलवंतराव मेहता की पी बी पाटील? तर पी बी पाटील या समितीने केलेली आहे. पुढचा प्रश्न, लोकसंख्येनुसार ग्रामपंचायतीची कमीत कमी व जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असते? प्रश्न क्रमांक चोवीस आहे. कमीत कमी किती असते? कमीत कमी सात असते व जास्तीत जास्त सतरा असते, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, जिल्हा परिषद अध्यक्षांना आपला राजीनामा कोणाकडे द्यावा लागतो? जिल्हा परिषदेचे जे अध्यक्ष असतात ते आपला राजीनामा विभागीय आयुक्त यांच्याकडे देत असतात. जिल्हा परिषदेचे जे कोण अध्यक्ष असतात ते आपला राजीनामा विभागीय आयुक्त यांच्याकडे देत असतात. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदेचे कामकाज स्थायी समितीसह एकूण किती समित्यामार्फत चालवले जाते? किती समित्यामार्फत चालवले जाते? दहा समित्यामार्फत हे कामकाज चालवले जाते, हे लक्षात ठेवायचे. सत्तावीस, खालीलपैकी कोणते त्रिस्तरीय पंचायत राज संरचनेशी पायाशी आहे? मंडळ, नगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा पंचायत. तर ग्रामपंचायत ही त्रिस्तरीय याच्याशी संबंधित आहे. खालीलपैकी कोणते कार्य ग्रामपंचायतीच्या विकासाच्या कामाशी संबंधित नाही? आरोग्य संवर्धन, शिक्षण, सत्कार, दिवाबत्ती. तर भावांनो, सत्कार समारंभ हा काही कामाशी, विकासाच्या कामाशी संबंधित नाही. ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहे? तर ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत हा बऱ्याच वेळा विचारलेला प्रश्न आहे. त्याचे अधिकार आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आहे. प्रश्न क्रमांक तीस आपण घेणार आहोत आता. सर्वसाधारणपणे ग्रामपंचायतीची सभा ही रिकामी जागा एकदा घेतली पाहिजे, तर महिन्यातून एकदा तरी ती घ्यायला पाहिजे. ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक प्रथम कोण मंजूर करते? तर ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक सर्वप्रथम ग्रामसभा मंजूर करते. कोण मंजूर करते? ग्रामसभा मंजूर करत असते.
ग्रामपंचायतीचा प्रभाग कोण जाहीर करतो? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, तशी निवडणुकीच्या संबंधित आहे. ग्रामपंचायतीचा प्रभाग कोण जाहीर करतो? तर तहसीलदार हे ग्रामपंचायतीचे प्रभाग जाहीर करत असतात. प्रश्न क्रमांक तेहतीस, जिल्हा पातळीवर बघा, जिल्हा पातळीवर पूर्णपणे ई ऑफिसचा उपयोग करणारा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा पहिला जिल्हा आहे ज्यांनी ई ऑफिस प्रणालीचा वापर केलेला आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? तर ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो ते सर्वांना माहिती आहे. ग्रामसेवक हे ग्रामपंचायतीचे सचिव असतात. पुढचा प्रश्न, वन हक्क प्राप्त करणारी महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत कोणती? वन हक्क प्राप्त करणारी महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत कोणती? आता वन हक्क प्राप्त करणारी महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत कोणती असा प्रश्न तुम्हाला आलेला आहे. तर लेखामेंढा ही गडचिरोली जिल्ह्यातील आहे, ही पहिली ग्रामपंचायत होती. दिवाबत्तीची सोय करणे हे खालीलपैकी कोणाचे काम आहे? ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद की राज्य शासन? तर त्याचं उत्तर आहे भावांनो ग्रामपंचायत. तर काय आहे? ग्रामपंचायत यांचं कार्य आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, वसंतराव नाईक समितीने केलेल्या शिफारशीनुसार वसंतराव नाईक समितीने केलेल्या शिफारशीनुसार शासनाने कोणता कायदा मंजूर केला? कोणता कायदा मंजूर केला? आपल्याला प्रश्न आलेला आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा हा तयार करण्यात आलेला आहे. जिल्हा व नियोजन जिल्हा व नियोजन समितीची स्थापना का केली? जिल्हा व नियोजन समितीची स्थापना का करण्यात आली? पंचायतीद्वारे तयार केलेल्या योजनांचे एकत्रीकरण करणे हा बी बरोबर आहे. नगरपालिकेद्वारे तयार केलेल्या योजनांचे एकत्रीकरण करणे हा बी बरोबर आहे. योजना तयार करण्यासाठी पंचायत आणि नगरविका नगरपालिका यांना आराखडा देणे, जिल्हाधिकारी कार्यालयाद्वारे तयार केलेल्या नियोजनांचे मूल्यमापन करणे. आता भावांनो याच्यामध्ये अ आणि ब हे दोन बरोबर आहेत, पण पर्याय क्रमांक दोन त्याचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, कोणत्या राज्यांना त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार दुरुस्तीतील तरतुदीपासून सूट देण्यात आले? त्र्याहत्तरावी घटना दुरुस्तीची तरतुदीपासून कोणत्या? मिझोराम, मेघालय, नागालँड किंवा अरुणाचल प्रदेश? तर लक्षात ठेवा, मिझोराम, मेघालय आणि नागालँड तीनही याला त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती तरतुदीपासून सूट देण्यात आलेली आहे. राष्ट्रीय गौरव पुरस्कार ग्रामपंचायतींना कशासाठी दिला जातो? तर ई ग्रामपंचायत म्हणजे ई ग्रामपंचायत यासाठी दिला जातो. तर ई ग्रामपंचायत म्हणजे काय? तर जे काही तुमचे पत्रव्यवहार आहेत हे ई ऑफिसद्वारे चालवले जातात, त्याला ई ग्रामपंचायत असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, पंचायतीच्या मुख्य पंचायतीच्या मुख्य कार्यासंबंधी पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? पंचायतीच्या मुख्य कार्यासंबंधी पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? आता कोणते विधान योग्य आहे हे आपल्याला जर शोधायचे असेल तर मग आपल्याला त्याच्यात बघावं लागेल आर्थिक विकास आणि सामाजिक न्यायासाठी योजना तयार करणे आहे बरोबर आहे. आर्थिक विकास आणि सामाजिक न्यायासाठी योजनांची अंमलबजावणी करणे दोन्ही बरोबर आहे. म्हणजे एक्केचाळीसचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. बेचाळीस, प्रश्न क्रमांक बेचाळीस बघत आपण. चौऱ्याहत्तरवा घटना दुरुस्ती एकोणीसशे त्र्याण्णव बाबत खालील तरतूद विचारात घेणे महत्त्वाचे आहे. मग कोणती तरतूद घेणे महत्त्वाचे आहे? तर नगरपालिकांना कायदेशीर दर्जा देणे, हो हे बरोबर आहे. नगरपालिकांना नाही, कायदेशीर दर्जा आपण देऊ शकत नाही. प्रभाग समित्या हे करू शकतो. जिल्हा नियोजन समित्या हे बी करू शकतो. नगरपालिकेच्या अध्यक्षतेखाली प्रत्यक्ष निवडणूक नगरपालिका नाही, यामध्ये नाही. मग ब व क हे दोन बरोबर आहे. ब व क दोन बरोबर आहे. ग्रामपंचायतीला कर्ज मंजूर करू शकतो. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, ग्रामपंचायतीला कर्ज मंजूर करू शकतो. आता कोण कर्ज म्हणू शक मंजूर करू शकतो? जिल्हा परिषद ही कर्ज मंजूर करू शकतो. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन कराव्यात अशी शिफारस कोणी केली? सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन कराव्यात अशी शिफारस कोणी केली? तर तकलम जैन समिती या समितीने केलेली आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, ग्रामसेवकाची निवड कोण करते? तर ग्रामसेवकाची निवड कोण करते असा हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारलेला आहे. तर ग्रामसेवकाची निवड कोण करते? तर जिल्हा निवड समिती. जिल्हा निवड समिती ही ग्रामपंचायती ही ग्रामसेवकाची निवड करत असते. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीचा कारभार च्या मुंबई ग्रामपंचायत कायदा व त्यातील वेळोवेळी झालेल्या बदलानुसार चालतो. एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणीसशे अठ्ठावन्नच्या मुंबई ग्रामपंचायत कायदा. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, महाराष्ट्रातील पं ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यासाठी वेतनावरील खर्च खालीलपैकी कोण करते? खालीलपैकी कोण करते? तर अर्धा राज्य शासन करते आणि ग्रामपंचायत समसमान करतात. म्हणजे ग्रामपंचायत आणि राज्य शासन समसमान करत असतात. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस काय म्हणते? सरपंच पदासंदर्भात खालील वैशिष्ट्य कोणते? निवडणूक, प्रत्यावाहन, अनुसूचित जातीसाठी आरक्षण, स्त्रियांसाठी आरक्षण. तर भाऊ प्रत्यावाहन, प्रत्यावाहन हे महत्वाचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक जो दिलेला आहे तो एक एकोणपन्नास, ग्रामपंचायतीमधील एका वार्डात तीन सभासद निवडायचे आहेत. एक जागा महिलासाठी राखीव आहे, एक जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, एक जागा सर्वसाधारण खुल्या गटासाठी आहे. पाच उमेदवारांनी खालीलप्रमाणे मते मिळाली तर तीन उमेदवार कोणते? आता पहिली म्हणते महिलासाठी राखीव आहे, तर ही एक महिला आहे, ही एक महिला आहे, दोघीपैकी कोणाला जास्त मत आहे तर पाचशे, म्हणून ही निवडून आली, म्हणजे अ ब गेली. अनुसूचित जातीच्या जातीसाठी राखीव आहे, अनुसूचित जातीसाठी बघा ही आहे आणि पुरुष आहे, म्हणून हा निवडून झाला राखीव असल्या कारणानं. त्याच्यानंतर सर्वसाधारण खुल्या वर्गासाठी, आता सर्वसाधारण खुल्या वर्गासाठी आपण बघा इथे पुरुष आहे, इथे पुरुष आहे, इथं किती, इथे चारशे मत आहे, इथे तीनशे मत आहे, म्हणजे चारशे मतवाला निवडून येईल. म्हणजे अ क आणि ड हे अ क आणि ड हे त्याचं उत्तर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर असणार. प्रश्न क्रमांक पन्नास हा शेवटचा प्रश्न आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. थेट सरपंचाची निवड पद्धत अलीकडे नव्याने परत कधी स्वीकारली गेली, म्हणजे बंद केल्यानंतर कधी स्वीकारली गेली तर जुलै दोन हजार बावीस पासून ही पद्धत पुन्हा स्वीकारण्यात आलेली आहे. दिलेले प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ अवश्य पोहोचवा. धन्यवाद.